ठरलं तर मग ही मालिका छोट्या पडद्यावर प्रचंड लोकप्रिय आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सायली, अर्जुन, पूर्णा आजी, प्रिया, साक्षी, चैतन्य सगळे कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहे. सध्या मालिकेत सायलीला हळूहळू तिचा भूतकाळ आठवत असल्याचा सिक्वेन्स सुरू आहे. परंतु या सगळ्यात गेले काही दिवस पूर्णा आजी नवस फेडण्यासाठी बाहेर गेल्याचं दाखवण्यात आलं आहे. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी प्रतिमासाठी केलेला नवस फेडण्यासाठी गावी गेल्याचं दाखवण्यात येत आहे. पण प्रत्यक्षात प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी काही दिवस मालिकेतून ब्रेक घेतल्याचं त्यांची मुलगी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडितने सांगितलेलं आहे. ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्योती चांदेकर या तेजस्वी पंडितच्या आई आहेत. तेजस्वीने नुकतं शेअर केलेल्या एका पोस्टवर पूर्णा आजीच्या चाहत्यांनी त्या मालिकेत का दिसत नाही अशी विचारपूस केली होती. नेटकरी अभिनेत्रीच्या पोस्टवर कमेंट करत विचारतो, आम्हाला सांगा पूर्णा आजी कुठे आहे? मालिकेत दिसत नाहीत इतक्या दिवसापासून, आजी ठीक आहे ना? चाहत्यांच्या या प्रश्नाला उत्तर देत तेजस्विनी लिहिते, ती आजारी होती. दोन आठवडे I C यूमध्ये होती. पूर्णपणे बरी झाल्यावर पूर्णा आजी लवकरच पडद्यावर पुन्हा परत येईल. दरम्यान पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. त्यांच्या दोन्ही मुलीसह त्या अनेक फोटो शेअर करतात. गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम, साजपर्व अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं आहे. याशिवाय छोट्या पडद्यावरील तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली या मालिकेमध्येही त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेद्वारे त्या प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत.